ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वेळंब पांगरी येथे पर्यटकांच्या गाडीला अपघात. अपघातात तिघेजण किरकोळ जखमी. गुहागर तालुक्यातील वेळंब पांगरी येथे MH 04 EX 4591 या कारचा गणपतीपुळेकडून गुहागरकडे येताना अपघात झाला. या अपघातात चालकासह दोन महिला किरकोळ जखमी झाल्या असून त्यांच्यावर शृंगारतळी येथे खाजगी रुग्णालयात उपचार करण्यात आले.
हे पर्यटक मुंबई येथून गुहागरला फिरण्यासाठी आले होते. गुहागरवरून ते गणपतीपुळ्याला गेले व गुहागरच्या दिशेने येताना सुरळ पुलाच्या पुढच्या बाजूला वाकणात वेळंब पांगरी येथे गाडी रस्ता सोडून टेलिफोनच्या उभ्या असणाऱ्या पोलला धडकून गाडी बांधावरून पुढे जाऊन झाडीत अडकली. झाडीत गाडी अडकली नसती तर मोठा अनर्थ घडला असता, कारण झाडीच्या खालील बाजूला नदीपात्र आहे. या गाडीमधून चालक आणि दोन महिला प्रवास करत होत्या. त्यांच्यासोबत असणारी दुसरी गाडी मात्र पुढे निघून गेली होती. अपघात घडल्यानंतर स्थानिकांनी त्यांना तात्काळ शृंगारतळी येथील खाजगी दवाखान्यात उपचारासाठी दाखल करण्यात आले. यामध्ये चालकासह दोन महिला किरकोळ जखमी झाल्या आहेत. स्थानिकांच्या मदतीनं क्रेन आणून गाडी बाहेर काढण्यात आली. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.